नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून उमेदवारांची यादी जाहीर होताना पाहायला मिळत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून सोलापूर, धाराशिव, लातूर दौरा करून ते आज हिंगोलीत पोहोचले आहेत. हिंगोलीत त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. चक्क जेसीबीने फुलांची उधळण करत राज ठाकरेंचा हिंगोली मनसैनिकांनी सन्मान केला. यावेळी म येथील मनसे पदाधिकाऱ्यांशी घेतलेल्या बैठकीत राज ठाकरेंनी हिंगोली विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा केली आहे. हिंगोली विधानसभेतून मनसेचे जिल्हाप्रमुख ब- बंडू कुटे कुठे यांची राज ठाकरे यांच्याकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आज झालेल्या आढावा बैठकीनंतर स्वतः राज ठाकरे यांनी ही उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे मनसेनं चार जणांचं तिकीट वाटप केल्याचं पाहायला मिळत आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघात तानाजी सखारामजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. आता या मतदारसंघातून मनसेनं उमेदवारी जाहीर करत हिंगोली मनसेच्या जिल्हा अध्यक्षांना तिकीट दिलं आहे. राज ठाकरेंनी चक्क खांद्यावर हात ठेवून आता तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या असे आवाहन हिंगोलीकरांना व मनसैनिकांना केलंय. त्यामुळे राज ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्यात आतापर्यंत मनसेचे चार उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. त्यामध्ये दोन उमेदवार भाजप विरोधातच असल्याचं दिसून येतंय. पंढरपूर आणि आता हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकांवेळी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर करणाऱ्या मनसेनं विधानसभेला महायुतीतून फारकत घेतल्याचं दिसून येत आहे. राज ठाकरे सोलापूर दौऱ्यावर असतानाच मनसेच्या पहिल्या दोन उमेदवारांची विधानसभा निवडणुकीसाठी घोषणा केली होती. मुंबईतून मनसेचे नेते आणि राज ठाकरेंचे खास असलेल्या बाळा नांदगावकर यांना तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांचा उमेदवारीही जाहीर केली होती. त्यानंतर मनसेनं तिसरा उमेदवार मैदानात उतरवला आहे. विशेष म्हणजे दिवंगत नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आणि आमदार धीरज देशमुख यांच्या विरोधातही मनसेचा उमेदवार जाहीर झाला आहे. मनसेचे सरचिटणीस असलेल्या संतोष नागरगोजे यांना ते येथून तिकीट देण्यात आलं आहे. आता हिंगोली मनसे जिल्हा अध्यक्षांना राज ठाकरे मैदानात उतरवणार आहे. मनसे अध्यक्ष मा रावसाहेब राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र दौरा नवनिर्माण यात्रा सुरू असून सोमवारी सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे राज ठाकरे यांनी मनसेच्या दोन विधानसभा मतदारसंघाची घोषणा केली होती. त्यामध्ये त्यामध्ये एक शिवाडी विधानसभा बाळा नांदगावकर आणि सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर विधानसभा दिलीप धोत्रे यांना तिकीट देण्यात आलं आहे. त्यानंतर लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून संतोष नागरगोजे यांना मनसेनं मैदानात उतरवलं आहे. आता हिंगोली मतदारसंघातून बंडू कुठे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.